डिसेंबर एंड आहे, पार्टी पण करायची, तेच तेच खाऊन बोर झालं. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत छोले भटुरेची अगदी क्विक, टेस्टी आणि यम्मी अशी रेसिपी. हॉटेलपेक्षाही भारी, अगदी यम्मी आणि टेस्टी अशी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे काबुली चणे. मी एक वाटी काबुली चणे घेतलेले आहेत. त्याला छान धुवून भिजून ठेवायचं आहे गरम पाण्यात अर्धा तासासाठी. पाहू शकता अर्धा तास झालेला आहे, चणे छान फुगलेले आहेत. आता आपण याला कुकरमध्ये लावून घेणार आहोत. पाहू शकतात अगदी सॉफ्ट झालेले आहेत. आपल्याला आता कुकरमध्ये लावून घ्यायचं आहे. कुकरमध्ये तीन शिट्ट्या केल्यानंतर चणे छान शिजून जातात. पाहू शकता भिजवलेल्या पाण्यासकट मी घेतलेला आहे. त्यावर मी दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे मीडियम साईजचा. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही काळे चणे पण घेऊ शकता, छोले. त्यामध्ये आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे असे मोठे स्लिट करून टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला आता आपल्याला खडे मसाले घ्यायचे आहेत. त्यामध्ये दालचिनी, मोठी विलायची, लहान विलायची, धने, दोन काळी मिरी, तेजपत्ता आणि चहापत्ती घेऊन आपल्याला एका कपड्यामध्ये त्याला बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून ते त्याचा कलर आणि स्वाद त्याच्यामध्ये उक-, उतरून जाईल. बघू शकता अशा पद्धतीनं सर्व मसाला आपण कपड्यामध्ये बांधून घेणार आहोत. त्याचबरोबर चहापत्ती पण घेऊन त्याला आपण अशी अशा पद्धतीनं गाठ बांधून आपल्याला ती गाठ त्या छोल्यामध्ये सोडून द्यायची आहे. या मसाल्यामध्ये चहापत्ती टाकल्यानंतर त्याचा कलर अगदी छान असा ब्राऊन कलर येतो, म्हणून हे करणं गरजेचं आहे. आता आपण कुकर लावून घेणार आहोत. त्यात आपण थोडासा अर्धा चमचा सोडा टाकायचा आहे, जेणेकरून छोले छान असे शिजतील. आणि कुकर लावून घेऊन आपण त्याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि थंड करून घ्यायचं आहे. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपल्याला एक चमचा ईस्ट एका बाउलमध्ये घ्यायचा आहे. त्यामध्ये एक चमचा साखर टाकून घ्यायची आहे, मीडियम साईजचा साखर टाकून घ्यायची आहे. त्यात कोमट दूध आपल्याला टाकून त्याला छान मिक्स देऊन झाकून अगदी दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. हे प्रिपरेशन आहे भटुऱ्यासाठी. यामध्ये ईस्ट घातल्यानंतर भा भटुरे अगदी छान सॉफ्ट आणि त्याचं टेक्स्चर अगदी छान येऊन जातं. त्याचसोबत मी एक वाटी दही घेतलेली आहे. त्यामध्ये छान विस्क करून घेतलेली होती दही. त्यामध्ये दोन चमचे लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड, छोले मसाला, मीठ, हळद घालून सर्व एकत्र करून घेणार आहोत. चिमटभर साखर घालून मी ते मिक्स करून घेणार आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला ते बाजूला ठेवून द्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मिक्स करून आपल्याला ते बाजूला करून घ्यायचं आहे.
एक आहे.
टोपल्यात मैदा घेतलेला आहे. मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. त्यात आपण तयार केलेलं ईस्ट घालून घ्यायचं आहे आणि त्याला छान सॉफ्ट असा मळून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, पाणी थोडं थोडं वाप वापर करून त्याचा सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे आणि त्याला जवळपास पाच ते दहा मिनिटं छान मळून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे लसूण अद्रकची पेस्ट, दोन हिरव्या मिरच्या, जिरे आणि तमालपत्र, तेजपत्ता. आपल्याला कढईत तूप टाकून घ्यायचं आहे. मी थोडंसं तूप आणि थोडं तेल मिक्स करून घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर आपल्याला त्यात जिरे टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही नुसतं बटरनं किंवा साजूक तुपाची फोडणी देऊ शकतात किंवा तेलाचीही दिले तरी चालेल. तेजपत्ता टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची हिरवी मिरची थोडीशी भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यात लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेणार आहोत. त्याला छान परतून घ्यायचं आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यानंतर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. बघू शकता लसूण छान भाजून झालेला आहे. आता आपण त्यात दही आणि मसाला मिक्स करून घेतलेला होता तो छान टाकून छान परतून घ्यायचा आहे आणि त्याला तूप सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून छोल छोलेची भाजी अगदी चविष्ट अशी तयार होते. पाहू शकता मंद आचेवर छान अशी ग्रेव्ही छान भाजून घ्यायची आहे. अगदी कमी साहित्यात हॉटेलसारखी आणि तेवढीच यम्मी टेस्टी अशी ही छोले भटुरेची रेसिपी तयार हो होते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा.
आता मी या ग्रेव्हीमध्ये एक बटाटा चिरून टाकणार आहे. बटाटा टाकायचा असेल तर टाकू शकता, टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका किंवा तुम्ही स्किपही करू शकता. माझ्या मुलांना आवडतं यासाठी मी यात एक बटाटा ॲड केलेला आहे. बटाट्याला छान मिक्स करून त्याला छान शिजू द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर पाहू शकता बटाटे छान शिजलेले आहेत आणि ग्रेव्हीला छान तूपही सुटलेला आहे. याचाच अर्थ मसाला सगळा छान फ्राय झालेला आहे. आता आपल्याला हा मसाला छोलेमध्ये घालून घ्यायचा आहे. पाहू शकता हा कढईतला सर्व मसाला मी छोल्याच्या कुकरमध्ये टाकून घेतलेला आहे आणि त्याला झाकून अगदी पाच मिनिटासाठी वाफू द्यायचा आहे, जेणेकरून सगळा मसाला छोल्यामध्ये मिक्स होऊन जाईल. हवा असल्यावर नंतर त्यात मीठ बघून मीठ तेल घालून घ्यायचं आहे आणि छान कुकर लावून पाच मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. आता आपण पाहणार आहोत भटुऱ्यासाठीचा डो. बघू शकता डो अगदी परफेक्टली फुगलेला आहे, छान झालेला आहे. त्याला छान दोन ते तीन मिनिट मसाज करून आपल्याला भटुरे करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एकीकडे कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे आणि आपल्याला फ्लोअरवर तेल लावून छान डोचा उंडा घेऊन त्याला लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यानंतर तुम्ही ओव्हल शेपमध्येही ठेवू शकता.
भटुरे.
आयडियली ओव्हल शेपमध्येच असतात, पण क कढा तळायला कढई छोटी असल्या कारणाने मी हे गोली गोलच करून घेतलेले आहे. पाहू शकतात तेल गरम झालेलं आहे आणि मी त्यात भटुरा टाकलेला आहे. अगदी दोन मिनिटाच्या आत पाहू शकतात भटुरा छान असा फुगून झालेला आहे, अगदी टम्म असा फुगलेला आहे. याचाच अर्थ आपला डो अगदी परफेक्ट असा झालेला होता. पाहू शकता अशा पद्धतीने छान असा खरपूस गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला भटुरा छान शेकून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने भटुरा केल्यानंतर अगदी वरून क्रिस्पी मधून सॉफ्ट असा तयार होतो. रेसिपी आवडल्यानंतर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा, करून पाहिलात का तुम्ही ही रेसिपी. भटुरा झाल्यानंतर मी आता प्लेटिंग करून घेत आहे. अगदी हॉटेलसारखी टेस्ट घरच्या घरी, तेही कमी सामानात, अगदी परफेक्ट असा छोले भटुरे रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you for watching.